आपण पाहताय महाराष्ट्र खबर न्यूज या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश अँड सराफ प्रस पुणे कल्याणच्या योगीधाम परिसरातील एका सोसायटीमध्ये मराठी माणसाला अखिलेश शुक्ला नावाच्या एका व्यक्तीने जबर मारहाण केल्याचा प्रकार समोर आला आता या प्रकरणावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधान परिषदेमध्ये भाष्य केले अखिलेश शुक्ला आणि त्याच्या पत्नीने भांडणामध्ये मराठी माणसाला अपमानित होईल असे उद्धार काढले भांडण मारामारी केली यातून एक संतापाची लाट लोकांमध्ये तयार झाली आहे अखिलेश शुक्ला हा एम कर्मचारी आहे त्याच्यावर आणि पत्नीवर एफ नोंद झाला आहे त्याला तात्काळ निलंबित करण्याची कारवाई करण्यात येत आहे आणि पुढील कारवाई पोलीस करतील असं फडणवीस यांनी म्हटलंय सभापती या ठिकाणी विरोधी पक्षाच्या सर्व सदस्यांनी एक महत्वाचा मुद्दा उपस्थित केलेला आहे आणि माध्यमांमध्ये देखील हा मुद्दा चाललेला आहे अखिलेश शुक्ला या व्यक्तीने आणि त्याच्या पत्नीने या ठिकाणी भांडण झालं आणि त्या भांडणामध्ये मराठी माणसाला अपमानित होईल अशा प्रकारचे उद्गार त्या ठिकाणी काढले भांडण केलं मारामारी केली आणि त्यातून एक संतापाची लाट सर्व लोकांमध्ये तयार झाली आहे पहिल्यांदा तर मी या ठिकाणी सांगू इच्छितो की हा अखिलेश शुक्ला एम टी डी चा कर्मचारी आहे त्याच्यावर एफ आय आर नोंद झालेला आहे खडक खडक पत्नीवरी दोघांवर दोघांवर आहे त्याची कॉपी आहे माझ्याकडे खडकपाडा पोलीस स्टेशन मध्ये दाखल करण्यात आलाय त्याला तात्काळ निलंबित करण्याची कारवाई या ठिकाणी करण्यात येते आहे आणि पुढील कारवाई पोलीस करतील मुळात कोणाच्याही मनामध्ये शंका असण्याचं कारण नाही मुंबई आणि महाराष्ट्र हा मराठी माणसाचाच होता मराठी माणसाचाच आहे आणि मराठी माणसाचाच आहे कधी कधी काही नमुने चुकीचं वक्तव्य करतात माज आणल्यासारखं करतात अशा माजोरड्यांचा माज उतरवल्याशिवाय आम्ही राहणार खरं म्हणजे भाजपचं सरकार आलं म्हणून हे झालं अशा प्रकारचं त्याला राजकीय रंग देण्याचं कारण नव्हतं कारण शेवटी आपण राजकारणात शिरलो तर आपल्याला याचाही भाई करावा लागेल की मुंबईमध्ये बसलेला मराठी माणूस हद्दपार का झाला कोणाच्या काळात झाला का त्या माणसाला मुंबई मधन ठाणे कल्याण डोंबिवली वसई विरार त्याच्या पलीकडे जावं लागलं आणि त्या त्या काळामध्ये भाई माझे मित्रात तुम्ही मोजोरी करायला हिंमत लागत नाही तथ्यावर बोललं पाहिजे आपण सगळ्या आणि तथ्य हेच आहे आज मुंबईचं सगळं रिडेव्हलपमेंट कधी झालं त्या रिडेव्हलपमेंट मधला मराठी माणूस बिचारा कुठेतरी तीनशे स्क्वेअर फूट मध्ये बसलेला आहे आणि मोठ्या मोठ्या फ्लॅट मध्ये कोण राहत पण पण एक निश्चितपणे आपण सगळ्यांनी मान्य केलं पाहिजे मुंबई महाराष्ट्राची आर्थिक राजधानी आहे या आर्थिक राजधानीमध्ये देशभरातला टॅलेंट पूल येतो आणि ते सगळे त्या ठिकाणी राहतात आणि मी हे बघितलेलं आहे मुंबईमध्ये तीन तीन चार चार पिढ्यांपासून राहणारा उत्तर प्रदेशच्या एखाद्या जिल्ह्यात आलेला व्यक्ती तुमच्या माझ्यासारखी उत्तम मराठी बोलतो तुमच्या माझ्यासारखा आपले सगळे सण वार त्या ठिकाणी साजरा, साजरा करतो किंबहुना गणपती सारखा आपला सण हा ज्यावेळेस तो साजरा करतो त्यावेळेस तो उत्तर भारतीय आहे की मराठी आहे असा प्रश्न आपल्याला पळावा अशा प्रकारची परिस्थिती आपल्याला पाहायला मिळते मात्र हे जे काही लोक असा माजुरडेपणाने या ठिकाणी बोलतात त्याच्यामुळे मुंबईच्या सोशल फॅब्रिकला देखील एक प्रकारचं गालबोट लागतं आणि म्हणून मराठी माणसाचा आवाज म्हणून या विधान परिषदेच्या माध्यमातून विधान मंडळाच्या माध्यमातन मी ठणकावून सांगतो की कुठल्याही परिस्थितीमध्ये मराठी माणसावर अन्याय आम्ही होऊ देणार नाही आणि प्रत्येकाला काय खायचं याचा अधिकार आणि स्वातंत्र्य हे संविधानाने दिलेलं आहे एखाद्या समाजाला शाकाहार महत्वाचा वाटतो तर तो समाज निश्चितपणे शाकाहारी लोकाचं संघटन तयार करू शकतो त्यांच्याकरता एखादी योजना तयार करू शकतो पण इन जनरल अशा प्रकारे यांना आम्ही राहू देणार नाही त्यांना आम्ही राहू देणार नाही घर नाकारणं अशा प्रकारचे अधिकार कोणालाही नाही मला असं वाटतं की या ठिकाणी कोणी शाकाहाराचा पुरस्कार करतोय याकरता त्याचा तिरस्कार करण्याचं कारण नाही आहे मात्र त्या आधारावर भेदभाव करणं ही गोष्ट आपल्याला मान्य करता येणार नाही आणि म्हणून या दृष्टीने देखील अशा प्रकारच्या तक्रारी जर आल्या तर त्याच्यावर योग्य कारवाई करण्यात येईल आणि मला असं वाटतं की आपल्या देशामध्ये अनेक परंपरा आहेत आपल्याला माहिती आहे की बंगाल सारख्या राज्यामध्ये सगळेच समाज त्या ठिकाणी मासळी खातात देवालाही दाखवतात काही राज्यांमध्ये शंभर टक्के आपल्याला शाकाहार दिसतो त्यामुळे शेवटी आपल्या परंपरेने निर्गुण निराकार आणि सगुण साकार या दोघांनाही देवत्वाची संधी दिलेली संज्ञा दिलेली आहे निर्गुण निराकार आहे जो त्या ठिकाणी काय म्हणतात दगडात देव पाहत नाही मूर्ती ठेवत नाही त्यालाही आपण देवत्वाची संज्ञा दिली आहे आणि माझ्यासारखा माणूस ज्याला मूर्तीमध्येही देव दिसतो त्यालाही आपण त्या देवाला देवत्वाची संध्या संज्ञा दिली आहे आणि मला असं वाटतं की आपल्या देशाचं हे जे वैविध्य आहे ते वैविध्य त्या ठिकाणी टिकलं पाहिजे ही देखील आपली जबाबदारी आहे पण त्याच वेळी जी आमची क्षेत्रीय अस्मिता आहे एक आमची राष्ट्रीय अस्मिता आहे तशीच आमची एक क्षेत्रीय अस्मिता आहे आणि ती क्षेत्रीय अस्मिता म्हणजे आम्ही सगळे मराठी आहोत त्या मराठीचा आम्हाला अभिमान आहे त्यामुळे अशा अभिमानावर जर कोणी घाला घालत असेल तर जेवढे तुम्ही व्यथित आहात तेवढे आम्ही व्यथित हो, ते आहोत त्यामुळे त्याच्यावर निश्चितपणे कडक कारवाई केली जाईल आपण पाहत आहे महाराष्ट्र खबर न्यूज या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश पुणे